प्रचाराचा आज अंतिम टप्पा आहे. अनेक उमेदवार आमिष दाखवले जात आहेत. नेमकं काय सांगाल?
आता दुसरे जे उमेदवार आहेत ना याच्यामध्ये, ते राजकीय पक्षांचे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संदीप गुळवे ॲडव्होकेट आहेत, त्याच्यानंतर किशोर दराडे हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत आणि तिसरे जे आलेले आहेत अपक्ष जरी म्हणत असेल तर ते त्यांचं रिलेशन BJPशी आहे बघा, हे विवेक कोल्हे. तर हे शिक्षकच नसल्यामुळं शिक्षक चळवळीशी यांचा, शिक्षकांच्या प्रश्नांशी, शिक्षकाच्या अडचणीशी कुठलाही यांचा संबंध नाही. हे संस्थाचालक मंडळी आहे आणि मग साहजिकच यांनी आमिष नाही दाखवलं त्यांना मतदान कोण करेल? हां, यांनी आमच्यासारखं प्लेन शाळेमध्ये जाऊन प्रचार जर केला आणि आमच्या अडचणीविषयी चर्चा जर केली तर ते त्यांना शक्य पण नाही, ते त्यांना सांगता येणार नाही, त्यांना प्रलोभनच द्यावे लागतील. आणि काय असं सर्वच शिक्षक त्याला बळी पडतील असं नाही आहे, पण हे पक्षीय राजकारण जे आलंय ना आणि जे संस्थाचालक त्या पक्षांशी निगडीत आहेत तर त्या संस्थांमध्ये मात्र यांना थोडंसं कोणाचा अटकाव होत नाही, त्यांना तिथं शिरण्याची भीती वाटत नाही की आपण ह्या वस्तू वाटतोय मग आपल्याला कोणी अडवल किंवा कोणी याचं इन्फॉर्म करेल असं नाही. अगदी ते शाळेमध्ये जातात, लिस्ट काढतात त्या शाळेतली, कोण घेतोय कोण नाही घेत त्याचं टिकमार्क करतायत. आणि साहजिकच एखाद्याने नाही घेतलं ना तर त्या शिक्षकाला भीती वाटते, अरे बापरे आपल्या संस्थाचालकाला ही यादी दाखवतात की काय, असं थोडंसं दबावाचं चाललेलं आहे. आणि हे पहिल्यांदा घडतंय बरं, एवढं मागच्या वेळेस झालं हे, पण ते थोडं जरा गुप्त पद्धतीने झालं, चोरून झालं. आता एकदम उघड झालंय असं आम्ही एक्सपेक्ट केलं नव्हतं, एवढ्या उघडपणे होईल असं आम्ही मानलं नव्हतं, पण ते होतंय आता. आणि याची चीड आली. हे बघा, मागच्या निवडणुकीत सुद्धा जी शिक्षकांची त्यानंतर समाजामध्ये जे शिक्षकाला मान होता, सन्मान होता, जो कमी झालेला जो दिसला ना, त्याचं कारण मागच्या निवडणुकीमध्ये जे प्रलोभनाला स्वीकारले गेले ना शिक्षकांनी, ते एक कारण होतं. आणि हे ओळखलेलं आहे सगळ्यांनी, हे नको आहे काय, अगदी त्यांना हात जोडून सांगतायत, बाबांनो आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहे, पण आम्हाला हे नको आहे असं सुद्धा सांगतायत.
TDF मध्ये सगळा गोंधळ म्हणजे आहे की आम्ही प्रत्येक उमेदवार म्हणतोय की आम्ही TDFचा आम्हाला पाठिंबा आहे. नेमकं मग काय संभ्रम निर्माण झाला सगळा?
हे बघा, हे TDF ही शिक्षकांच्या संघटनांची आघाडी आहे. आता TDF मध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी ॲडव्होकेट संदीप गुळवे जे नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे विश्वस्त आहेत, ते शिक्षक नाही आहेत, त्यांनी शिर्डी येथे 11 मेला जे आमचे इंटरव्ह्यू झाले त्यांनी मुलाखत दिलेली आहे. जे सध्याचे आमदार होते आहेत ना आपले दराडे साहेब, त्यांनी सुद्धा TDFकडे उमेदवारीसाठी मुलाखत दिलेली आहे. त्यांना TDFने उमेदवारी नाकारलेली आहे.
TDFने अधिकृत उमेदवारी त्यांच्याबरोबर मी जी इंटरव्ह्यू दिली ना, आणखी ना होते आमचे शिक्षक कार्यकर्ते, हे बघा आम्हाला उमेदवारी दिलेली, हे ते पत्र आहे. पण झालं काय आता की त्यांच्या संस्थेतले जे कर्मचारी आहेत, जे TDFशी संबंधित आहेत, त्यांच्यावरती दबाव आणला म्हणावं किंवा कुठलं त्यांचे कोणी नातेवाईक नोकरी करतायत त्या संस्थेमध्ये, मुलं मुली काही ना जावई असं कोणी नोकरी करतंय, त्यांना साहजिकच म्हणावं लागलं की आम्ही तुमच्या बरोबर आहेत. त्याच्याही पुढं गंमत सांगतोय मी की हे जे 2012मध्ये जे आमची निवडणूक झाली होती, नाशिक जिल्हा, हे पत्र आहे बघा, नाशिक जिल्हा TDFनं एक मतानं भाऊसाहेब कचरे पाटील, हे बघा हायलाईट केलंय मी तुम्हाला, उमेदवारी त्याच वेळेस मला दिली होती, परंतु Maharashtra TDFने मात्र दुसऱ्याला उमेदवारी दिली, मी उमेदवारी नाही केली. हे TDFमध्ये आहे असं आपल्याला नाही दिली ना तर नाही करायचं, पण आता यांना नाही दिली, यांनी लगेच बंडखोरी, मी TDF TDF, त्यांना TDF कोणी मानलं नाही, मग ते शिवसेनेमध्ये गेले. तरी आता तळागाळामध्ये आहे TDF शिक्षकांमध्ये रुजलेलं, तर मग ते TDFचं नाव ते वापरत शिक्षकांना ये बस बस जाणीवपूर्वक.
संभ्रम निर्माण केला जातो का?
हे राजकारणी मंडळी आहे ना, काय काय करतील हे आमच्या इमॅजिनच्या बाहेर आहे. आमचे शिक्षक पण आता पाहत आहेत ना, अरे बापरे हे पण असं इथपर्यंत जाऊ शकतात का. दुसरे किशोर दराडे ते पण असंच चाललेलं आहे. आता विवेक कोल्हे म्हणतात ते 15 दिवसापूर्वी फॉर्म म्हणजे भरण्याच्या वेळेस त्यांची एंट्री झाली.
मुख्यमंत्र्यांनाच या प्रचारामध्ये उतरावं लागलं, बैठका घ्यावं लागल्या, असं पहिल्यांदाच घडतं असं तर दिसतंय एकंदरीत.
मग त्यांचा उमेदवार गेली 6 वर्ष आमदार होते, त्यांनी जर काही केलं असतं तर मुख्यमंत्र्याला येण्याची काय गरज पडली असती. मी त्यांचं फुटेज पाहिलं बघा काल, काय म्हणतायत ते, पेन्शन, मेडिकल बिलं, त्याच्यानंतर काय क्रीडांगणाला साहित्य, मायकल बिलं, त्याच्यानंतर काय क्रीडांगणाला साहित्य, माईक आपले काय हे दिलेत, मायक्रोस्कोप वगैरे दिलेत त्यांनी प्रेझेंट, असं ते काहीतरी त्यांना सांगता सुद्धा आलं नाही की यांनी काय काम केलेलं आहे. यांनी जर काम केलं असतं तर शिक्षकांसाठी तर मुख्यमंत्र्याला येण्याची काय गरज पडली. आणि हे पहिल्यांदा होतंय, राजकीय पक्षांचे उमेदवार अधिकृतपणे पहिल्यांदा याच्यामध्ये उतरलेत आणि त्यांना जाणवतंय ना की आपण याच्यामध्ये मागं पडलोय, आपण आता ह्या स्पर्धेमध्ये राहिलो नाही, म्हणून मुख्यमंत्र्यांपर्यंत ते गेलेले आहेत. अहो आम्ही 6 महिन्यापूर्वी जे आंदोलन केलं ना, आम्हाला पेन्शन मिळावी म्हणून, मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ, पण आमच्या सामान्य प्रशासन विभागाने अगदी जसं मुख्यमंत्री बोलले तसाच आदेश काढलाय, पण शालेय शिक्षण विभागाने मात्र त्याच्यामध्ये ना मुद्दामून संदिग्धता ठेवलेली आहे. त्यांनी मात्र 2005 पूर्वीचे जे आमचे बांधव आहेत, मान्यतेवरती आहेत, पार्टली ग्रँड आहेत, त्यांना कुठल्याही त्यांनी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं नाही. ते नव्यामध्ये नाहीत आणि जुन्यामध्ये नाही आहेत. त्यांना सुप्रीम कोर्टात गेलेली आहे ही मंडळी. सुप्रीम कोर्ट म्हणते आम्हाला तुम्ही सरकारला सांगताय आम्हाला ॲफिडेविट करून द्या की यांना पेन्शन देणार आहोत.
पण थेट मुख्यमंत्र्यांना उतरावं लागतं याचा अर्थ 5-6 वर्ष त्या आमदारांनी काही केलं नाही का असं म्हणजे काय तुमचं काय म्हणणं?
सरळ आहे ना, ते ते आमदार ह्या रेसमध्ये नाही आहेत, आता ते राहिलेले नाही आहेत. मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलेलं असेल, त्यांना सुद्धा त्यांच्याविषयी काही सांग. अहो, 6 वर्ष आमदार राहिलेल्या माणसांना या मतदारसंघामध्ये काम केलं असतं तर त्यांना प्रचार करायची सुद्धा गरज नाही. ते स्वतः तर कुठे शाळेत जात नाहीत. परत मागच्या वेळेस जे केलं ना त्याच पद्धतीचे प्रलोभनं चालू झालेत. ते झालं, चूक झाली मागच्या वेळेस शिक्षकांची, सगळ्यांच्या लक्षात आलेले आणि आता परत तेच करायला तर त्यांना कोण थारा देणार आहे? हे शिक्षण.
विजयाचा तुम्हाला किती विश्वास आहे?
ही निवडणूक शिक्षकांनी हातात घेतलेली आहे. शिक्षक नसलेले संस्था चालक आणि शिक्षक म्हणजे TDFचा अधिकृत उमेदवार मी, यांच्यामध्ये ही निवडणूक आहे. शिक्षकांचे प्रश्न, शिक्षकांच्या अडचणी, विद्यार्थी सरळ ऑनलाईन काय काय आम्हाला कसं अशैक्षणिक कामामध्ये भरडवलं जात आहे, शिकू द्या म्हणून आम्हाला आंदोलनं करावी लागत आहेत. आमचे बांधव वर्षानुवर्ष विना अनुदानावरती काम करतायत, त्यांना पगार मिळत नाही आहे. मी तर ह्या जे आहेत ना हे उमेदवार, यांना हे जे शिक्षकांच्या प्रश्नाविषयी जे प्रेम दाखवत आहे ना, हे पुतना मावशीचं प्रेम आहे बघा. यांना मी जाहीर आवाहन करतो की आपण सर्वजण एका स्टेजवरती येऊ आणि ह्या प्रश्नांवरती चर्चा करू. प्रेफरन्शियल वोट आहे, शिक्षक ठरवतील कोण योग्य आहे आणि कोण अयोग्य आहे, त्याच्यामध्ये अगदी पसंती क्रमांकानुसार आपल्याला मतदान करतील. यांची कोणाचीही एका स्टेजवर येण्याची हिंमत यांना माहिती, यांना फक्त आमदार व्हायचं आहे. अहो, यांच्या सेल्फ फायनान्सच्या शाळा आहेत, तिथल्या शिक्षकांना 5-5 आणि 6-6 हजार रुपये महिन्याला पगार देतात. सुट्टीचा पगार सुद्धा कापला जातो, रविवारचा पगार दिला जात नाही, एखाद्या दिवस रजेवर असला ना त्याचा सुद्धा पगार दिला जात नाही. आणि आज मात्र एका एका मतदारांवरती ही मंडळी त्यांच्या महिन्याच्या पगारा इतका खर्च करतायत. मला यांना एवढंच म्हणायचं, बाबांनो, तुमच्याकडे जेवढे हे विना अनुदानित शाळेंवरती, सेल्फ फायनान्सच्या शाळेवरती शिक्षक काम करतात ना, त्यांचे सर्व्हिस बुक तयार करा. बस तेच खूप झालं आमच्यासाठी. अहो, 10 वर्षे एखाद्याने नोकरी केली आणि यांची मर्जी फिरली ना तर त्याला दुसऱ्या दिवशी बाहेर काढून दिलं जातं. हे शिक्षण क्षेत्रामध्ये चाललंय. ग्रांट नसताना म्हणजे विना अनुदानावरतीच काहींची सर्व्हिस संपलेली आहे, रिटायर झाले लोक, त्यांना पगार सुद्धा बघायला मिळालेली नाही. ही शिक्षण क्षेत्रातली वास्तविकता आहे बघा.
नवीन शैक्षणिक धोरण जे आहे, म्हणजे अनेक शिक्षक आता रिटायर होत आहेत, मात्र त्या भरती होत नाही, मग काय नेमकं?
आता हे बघा, सिनियर कॉलेजवरती 2017 साली विद्यार्थी संख्येनुसार 35,000 प्राध्यापकांची गरज आहे. 17,000 जागा त्याच वेळेस शिल्लक होत्या.
त्याच्यानंतर ह्या 5-6 वर्ष 7 वर्षामध्ये आणखी कितीतरी लोक रिटायर झाले, तेवढ्या जागा आता रोज वाढत चालल्या, म्हणजे रिटायरमेंटची पदभरती कुठली झालेली नाही आहे. म्हणजे NEP म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 साली UGCने ते स्वीकारलेलं आहे, सरकारने स्वीकारलेलं आहे. मागच्या वर्षी त्याचं इम्प्लिमेंटेशन जे ॲटोनॉमस कॉलेजेस आहेत, युनिव्हर्सिटीज आहेत, तिथं सुरू झालं आणि यावर्षी सर्वत्र सुरू होणार आहे. आता काय राबवायचं ते राबवं त्यांनी, पण ते राबवण्यासाठी माणसं पाहिजेत ना. माणसं नसतील तर कसं राबवणार आहे हे? हे नुसतंच असं काहीतरी हवेत घोषणा करायच्या आणि ॲक्च्युली जे शिक्षण म्हणतो ना आपण वाढत चाललंय, वाढत चाललंय, वाढत नाही चाललं, शिक्षण कमी होत चाललंय. एखादा इंग्लिश डिपार्टमेंटचा माणूस आहे ना, तो रिटायर झाला ना तर त्याची जागाच नाही. त्या इंग्लिश डिपार्टमेंटमध्ये एकही माणूस अनुदानावरती नाही. मग शिक्षण वाढलं का कमी झालं म्हणायचं? सगळ्यात भयानक पुणे युनिव्हर्सिटीमध्ये विद्येचं माहेरघर समजलं जातं पुणे विद्यापीठाला. Head of the department English डिपार्टमेंटचा मराठीचा माणूस होता, हे तुम्ही 8 दिवसापूर्वी बातमीत वाचलं असेल. हे चाललंय, शिक्षणाची हेळसांड चाललेली आहे. आणि ही शिक्षणाची हेळसांड केवळ आणि केवळ आमचे प्रतिनिधी त्या विधान परिषद जे वरिष्ठ सभागृह आहे तिथं शिक्षक नसल्यामुळं झालेलं आहे. बघा, हे सरकारचे कोणी असं पटकन लक्षात आणून देतच नाही. ही जी आहे ना जागा शिक्षक मतदारांची, घटनाकाराकडून जरी राहून गेलं असेल शिक्षक उमेदवार पाहिजे असं, पण हे त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तीचा ज्यांनी खडू हातात धरलेला आहे, शिक्षकांचे प्रश्न प्रत्यक्ष जगलेला आहे आणि एज्युकेशनमध्ये जे नवीन नवीन येतं आहे ते आत्मसात कसं करायचं हे वरती नुसतं धोरण ठरवलं जातं, पण ॲक्च्युली ग्राउंड लेवलला इम्प्लिमेंटेशन करताना काय अडचणी येतात हे सरकारला व्यवस्थितपणे पोट तिडकीनं समजून सांगू शकतो तो फक्त आमचा शिक्षक. हे दुसरे शिक्षक नसलेले नाही सांगणार.